नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या Royal Maharashtra Newsवर. आजच्या विशेष बातमीत रहिमतपूरमध्ये ज्येष्ठ नाटककार प्राध्यापक वसंत कानेटकर यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते संपन्न. युवा पिढीसाठी ठरेल प्रेरणादायी स्मारक. कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती, साहित्य, सांस्कृतिक आणि पर्यावरणविषयक महत्त्वपूर्ण घोषणा. तर बातमी फक्त आपल्या Royal Maharashtra Newsवर.
जन्मशताब्दीचा सांगता एक औचित्य साधून आज हा कार्यक्रम इथं पार पडतोय. या कार्यक्रमाला माझे सहकारी मित्र आणि आपले आमदार मान्य मनोजदादा घोरपडे आज इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पर्यावरण तज्ज्ञ मान्य डॉक्टर राजेंद्र शेंडे सर इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर मान्य सुनीता राजे पवार, प्रमुख कार्यवाह महाराष्ट्र साहित्य परिषद, त्याचबरोबर रवींद्र बेडकियाळ जिल्हा प्रतिनिधी, त्याचबरोबर मान्य अरुण कानेटकर, आपल्या प्राचार्य वसंत कानेटकर यांच्या स्नुषा अंजली कानेटकर यासुद्धा आवर्जून इथं नाशिकवरून या कार्यक्रमासाठी आल्या आहेत, त्यांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष वासुदेव माने, माजी नगराध्यक्ष संपतराव माने, शिरीष चिटणीस आणि सर्वच निमंत्रक नितीन माने, शिवाजी शिंदे, किरण भोसले, सौ आशा भोसले अध्यक्ष आपल्या, श्री अरुण माने आपले सचिव आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि वडीलधारी, त्याचबरोबर तरुण मित्रांनो, खरं म्हणजे मी एक नाव थोडं मागं ठेवलं आणि तुम्हाला पण वाटलं असणार की बाबांनी विनोदचं नाव कसं घेतलेलं नाही. पहिलं तर माझं हे साहित्य या जरा क्षेत्राशी तसा संबंध कमी आहे. म्हणजे मला आवडतं नाटक बघायला जाणं आवडतं, गाण्यांचं वगैरे कार्यक्रम म्हणजे ते पण आवडतात. मध्ये आम्ही आपले राहुल देशपांडेंचे वगैरे कार्यक्रम घेतले होते, हे आवडतात. मी असं म्हणणार नाही की मला ते समजतं, पण ऐकायला आवडतं. त्यामुळं आज इथं यायचा विषय एवढाच होता की म्हणजे एक तर विनोदचा आग्रह होता की तुमच्या हस्तेच अनावरण करायचं, त्यामुळे मला थोडं कळत नव्हतं की आधी विनोद मला सगळीकडे साहित्य परिषदेच्या ह्याच्यात का घेऊन जातोय, आज इथं घेऊन आला. मध्ये आम्ही बासी मर्डेकरांच्या याला मर्ड्याला पण त्यानं मला पण नेलं होतं, म्हणजे निवडणुकीच्या आधी. कारण एकतर म्हणजे आता मगाशी यांनी सांगितले की सखोल मार्गदर्शन करा. आता ज्या क्षेत्राचा आपल्याला खरंच अभ्यास नाही त्या क्षेत्रावर सखोल मार्गदर्शन काय तर मी उगाच बोलायचो आणि तुम्ही म्हणायचं हे मंत्री आलाय आणि काय तर बडबडतंय त्याला काय. पण एक म्हणजे अभिमान आहे सगळ्यांनाच आपल्याला आहे की आज प्राचार्य वसंत कानेटकर हे आपल्या जिल्ह्यातले होते, आपल्या रहिमतपूरचे होते. रहिमतपूरमध्ये भरपूर मोठी लोकं रहिमतपूरनं महाराष्ट्राला दिलेली वस्तुस्थिती आहे. उद्योगात, आपल्या सांस्कृतिक क्षेत्रात असेल, राजकारणात सुद्धा फार मोठी मोठी लोकं या गावातनं होऊन गेलीत, हे आपण सगळेजण करतोय. आणि आज संपतराव माने या ठिकाणी आपले सॉरी अरुण माने या ठिकाणी ही सगळी संस्था ते आणि त्यांच्या भगिनी चालवतात. आज इथं हे जे स्मारक किंवा हे जे पुतळा उभा केला आहे त्याच्यामुळं आपल्याला तर आठवण राहीलच राहील, पण आता पुढच्या पिढ्यांना पण प्राचार्य वसंत कानेटकरांचं ज्या वेळेला नाव निघाल त्यावेळेला पुढची सुद्धा या रहिमतपूरमधली मुलं मुली सांगतील की हे आमच्या गावचे होते, हे आमच्या रहिमतपूरचे होते आणि आम्हाला त्यांच्या याचा अभिमान आहे. एक तर आपण जे पुतळ्याचे बघा अतिशय एक म्हणजे वेगळी संकल्पना आहे. ती सगळी पुस्तकं लावून जे आहे हे असं बघायला मिळत नाही. तर आपण ते नेहमी पुतळा म्हटलं की ते चबुतरा उभा केलेला असतो आणि त्याच्यावर मार्बल, एक तर मार्बल लावायची चारी बाजूनं आणि आपलं पुतळ्याचं हे करायचं. पण आज अतिशय सुंदर संकल्पना आहे की ज्या क्षेत्राशी सांस्कृतिक क्षेत्राशी, नाटकाच्या क्षेत्राशी त्यांचा संबंध आला, त्याची ते पुस्तकं वगैरे त्या ठिकाणी कुठले कुठले ते हे आहेत, हे जेव्हा रायगडाला जाग येते वगैरे सगळं त्या जे काही स्मारक उभं केलं त्याला त्या ठिकाणी त्यांची ओळख ही या स्मारकाच्या निमित्तानं कायम ठेवली आहे. आणि नक्कीच विनोदचा मी आभार मानतो की त्यानं बोलवलं. आता एक तर माझ्यामुळेच 2 तास उशीर झाला आहे. आता विनोदला माहीत आहे का झाला, म्हणजे आपल्याला एखाद्या वेळेस पाहुणे मंडळींना वाटेल की मी उशिरा उठतो, पण मी उशिरा उठत नाही. मी 7ला उठलो होतो, मी 7लाच उठतो, मी लवकर उठतो. पण मी बाहेर आल्यानंतर लोकं एवढी होती माझ्या ऑफिसला, विनोद बघत होता. मी ऑफिसमध्ये गेलो, मी 2 तास ऑफिसमध्येच होतो. फोन करा, पत्र द्या, 2 तास तिथलं ओरखल्यानंतर कसं बसं ऑफिसमधनं बाहेर पडलो आणि इकडं आलो. त्यामुळं असं काही महाराज आहेत म्हटल्यावर 11-12 वाजेपर्यंत असं नाही आहे. हे खरं माझ्यावर विश्वास ठेवा. हे आमच्या सातारकरांना माहीत आहे की मी बाहेर सकाळी अगदी आता जरा फिरण्यामुळं व्यायाम जरा कमी झाला आहे. व सकाळी 5:30-6ला मी सायकलिंगला असतोय, त्यामुळं थोडं आता ऑफिसभर आलेलं अडचण काय होती, बंगल्यात येऊन बसलेल्या लोकांना मला म्हणता येत नाही की बसा सगळे, मी नंतर येतो. ती कुठंतरी खेडेगावातनं, लांबच्या गावातनं, डोंगरातनं कुठं तरी आलेले असतात. दिवसभर सकाळची ST वगैरे पकडून काही जण लागलं, त्यामुळे 1.5-2 तास उशीर झाला. दिलगिरी व्यक्त करतो त्या बाबतीत. पण आज अतिशय एक स्मरणात राहणारा हा कार्यक्रम होतोय. आज सगळ्यांनीच या रहिमतपूर गावाबद्दल आणि कवी गिरीश असतील किंवा प्राचार्य वसंत कानेटकर असतील, या सगळ्यांच्या याच्यामुळे या गावाला या ठिकाणी एक वेगळी ओळख निर्माण व्हावी आणि शासनाच्या माध्यमातून आम्ही नक्की तो प्रयत्न करू. उदय सामंतांनी पण जी घोषणा केली आहे त्या घोषणेचा आपण आपल्या रहिमतपूरला कसा फायदा होईल हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा राहील. दादा असतील, मी असेल, आम्ही नक्की करू. आता दादांनी सांगितलं 50 लाख मी मिळवून देतो आणि कोट्यावधीचा जे असेल ते बाबांकडे जावा. आता दादांना चांगलं माहिती आहे की माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम आहे, मी रस्ता, पूल, भिंत भिंत बांधू शकतो. आता स्मारकाला माझ्या डिपार्टमेंटमधनं पैसे काढून द्यायचे म्हणजे माझी चौकशी लागेल. पण आपल्याला आता म्हणजे करायचं असलं तर आपल्याला दादा GADकडनं थोडं फडणवीस साहेबांना आपल्याला हे करून आपल्याला GADकडनं म्हणजे जे आपलं सामान्य प्रशासन विभाग आहे त्याच्याकडनं आपल्याला हे स्मारकाची मंजुरी आणि जे काही असेल, जे काही म्हणजे आपण जे म्हटलं किंवा हॉल बांधा जे काही असेल ते आपल्याला करायला लागणार आहे, ते आपण नक्की करू, हे आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. बाकी जास्त वेळ घेत नाही, मला पुढच्या कार्यक्रमाला जायचे आणि त्याचं पण आपल्याला पुरावा देतो. राजू लवंगारे माझ्या गाडीत बसूनच आलाय, पण मला त्याच्याच गावाला जायचंय. तो म्हणला मीच तुमच्याबरोबर येतो. म्हटलं बा आता हा कार्यक्रम झाल्याशिवाय म्हटलं राजू मी काय तुझ्याकडे येऊ शकत नाही. तरी मी त्याला म्हणत होतो की तू तुझ्या गावाला जा, मी डायरेक्ट इकडे येतो. पण नाही म्हटलं, मी माझी गाडी घेऊन तुमच्या मागे येतो. आणि तो इथं आलाय, त्यामुळे मला परत पुढं त्याच्या कार्यक्रमाला जायचं, त्याबद्दल हे करतो. पण आज ही एक आठवण, हा एक ठेवा आहे, ही एक आपली ओळख आहे आणि नक्कीच ही म्हणजे या पुतळ्याच्या माध्यमातून, या स्मारकाच्या माध्यमातून प्राचार्य वसंत कानेटकर आणि सातारा आणि रहिमतपूर यांचे ऋणानुबंध, यांचं नातं काय होतं हे कायम पिढ्यानपिढ्या लक्षात राहील. आपल्या सौ सुनीता राजेंनी पण सांगितलं, आता त्यांच्यावर जबाबदारी येते आणि साहित्य संमेलन सातारला झालं पाहिजे. मला वाटतं इथं किती 30 वर्षानंतर, 32 वर्षानंतर आपण आता मध्ये 2-3 वेळा आम्ही प्रयत्न केले, पण जरा आमचे प्रयत्न थोडे कमी पडले. पण हरकत नाही, विनोद वगैरे सगळ्यांचं चालू होतं की आपण घ्यायचं घ्यायचं. आणि आता चला एक चांगलं आहे की आकडा पण चांगला आलाय, 99 आलाय, त्यामुळं आपलं म्हणजे नशिबात असेल, म्हणजे कारण 99 थोडा सगळ्यांचं जास्त की लकी आकडा असतो सगळ्यांना. त्यामुळं आता आणि आपलीच जिल्ह्याची कन्या तिथं जाऊन बसली आहे, त्यामुळे आता आपल्याला काय म्हणजे मंजुरी आणायचं काय आपली जबाबदारी नाही, आता ती त्यांची जबाबदारी आहे. इथलं सगळं करायचं आमची जबाबदारी आहे. मी, विनोद, आम्ही बेडक्या असतील, शिरीष चिटणीस असतील आणि अन्य सगळे परिषदेचे इथं समोर बसले सगळे सगळे ही इथली जबाबदारी आमची आहे. फक्त जे सातारला घेतलं किंवा काय जी घोषणा असेल ती करायची जबाबदारी ताई तुमची आहे, आमची नाही. आता ते तुम्ही काय तिथं वजन वापरायचं, काय तिथं काय हा दंगाबिंगा करायचा असेल तर आम्हाला बोला, आम्ही तिथं काय तसं असलं तर ते करायला लगेच येतो आम्ही, काळजी करू नका. त्या गोष्टीला आम्ही घाबरत नाही. ते काय एखाद दुसरा गुन्हा दाखल होतो, वकील द्यायचा, जामीन करायचा, त्याला आम्ही तयार आहे. ते आता भरपूर अनुभव घेतला त्याचा. फक्त काय होतं, पासपोर्ट जरा अडकून पडतो एवढंच आहे, ते सोडवायचा परत. त्यातनं आपल्याला काय नाही तर परत ताई म्हणतील हे राजकारणी लोक आम्हाला साहित्यिकांना दमदाटी करतात का काय, नाही. पण ह्या वेळेला खरंच आपण म्हटलंय आणि आमची सगळ्यांची एक आहे की ह्या वेळेचं साहित्य संमेलन सातारला झालंच पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे सगळ्यांची आणि आम्ही नक्की यशस्वी करू. आता त्यावेळेला महाराजांनी घेतलं त्यावेळेला एवढा आपला सातारा वाढला पण नव्हता, एवढ्या आपल्याकडे सुविधा पण नव्हत्या. आज हॉटेल झाले, आज एवढे कार्यालय झाली, एवढे आता हे झाले की आता आपल्याकडे सुविधा भरपूर झाल्यात साताऱ्यात. आणि नक्की आपण म्हणजे महाराजांनी केलं ते स्मरणात तर राहिलंच सगळ्या साहित्यिकांच्या आणि परिषदेच्या पण, पण आपण पण जे करू ते पण पुढचे 30-40 वर्ष ताई सगळ्या साहित्यिकांच्या स्मरणात राहील की दुसरं जे सातारला साहित्य संमेलन झालं हे सुद्धा तेवढंच भव्य आणि तेवढंच सर्व साहित्यिकांना आवडण्याच्या दृष्टीनं, त्यांच्या पसंतीला उतरण्याच्या दृष्टीनं झालं, हे आपल्याला या निमित्तानं मी नक्की शब्द देऊ इच्छितो. त्यामुळे थोडा आपण त्या ह्याच्यामध्ये आता निर्णयच करावा ही माझी आपल्याला ताईंना विनंती आहे. परत एकदा मी अरुण माने सरांचं तसंच आपल्या त्यांच्या भगिनी आणि अध्यक्षा सौ आशा भोसलेंचा आभार मानतो. मला इथं बोलवलं, एवढं भाऊसाहेब महाराजांची आपण आठवण काढली त्याबद्दल पण आभार मानतो. महाराजांचं सगळीकडेच मंत्री असताना त्यांनी काम केलं. आता सगळेजण म्हणतात की बाबा पहिल्यांदा मतदारसंघाच्या बाहेर आले, पण आता काय होतं, जरा आपण काही गोष्टी पाळत होतो किंवा आमदार म्हणून आपल्या आपल्या संघर्ष नको, पण आता मला आता लायसन्स मिळालं, आता मी कुठेही जाऊ शकतो. आता काय दादा काळजी करू नका. आता हा कारण आता मी आमदार होतो तर सातारा जवळ होतो, आता मंत्री मी काय एक जिल्ह्याचा नाही, मी महाराष्ट्राचा आहे, त्यामुळे मी कुठेही जाऊ शकतो. त्यामुळे आता तुम्ही फक्त सांगा की इथं आपल्याला जायचं की मी आहे तिथं, काळजी करू नका. आणि आपले भाजपच्या आमदारांच्या मागं तर मी जिल्ह्यातल्या तर आहेच आहे आणि बाहेर सुद्धा आपण त्याप्रमाणे काम करू. लातूरचा आता पालकमंत्री पद मिळाले, कालच मी लातूरवरनं 2 दिवस तिकडे गेलो होतो, कालच आलोय. आणि तिथं सुद्धा आपल्याला मराठवाड्यामध्ये छत्रपतींच्या बद्दल जी म्हणजे काय म्हणतात प्रेम किंवा छत्रपती घराण्याबद्दल असणारी श्रद्धा त्यांचे, म्हणजे तुम्ही तिथं गेल्यानंतर तुम्हाला ते खरं वाटत. म्हणजे आपल्याला पश्चिम महाराष्ट्र वाटतो की पश्चिम महाराष्ट्रात छत्रपतींचं जास्त आहे, पण मला तर उलट तुम्ही मराठवाड्यात जावा, मराठवाड्यात एवढं ते निजामशाही वगैरे सगळं होतं, पण तरी तिथल्या लोकांमध्ये घराण्याबद्दल असणारी जी आपुलकी, प्रेम, श्रद्धा जे काही तुम्हाला त्याला म्हणायचे, तुम्हाला भयानक ते बघायला मिळेल मराठवाड्यामध्ये. ही वस्तू जी मी दोनदा जाऊन आलो, मी दोन वेळाला गेलो, त्याच्या ह्याच्यातनं मी अनुभव घेतलेला आहे, मी बघितलंय, मी अनुभव घेतलाय म्हणून मी बोलतोय. त्यामुळे नक्कीच तिथली पण लोकं एवढीच आपल्या एवढी आपल्या छत्रपतींच्या घराण्यावर प्रेम करणारे आहेत आणि नक्कीच महाराष्ट्रच आहे म्हणा, पण नक्कीच मराठवाड्यामध्ये ती जाणीव ही गेल्यानंतर तिथं जास्त होती असं नक्कीच मला या निमित्तानं सांगावं.